2024 रोजी बाळूमामा मंदिर बेलमाची आज एकादशीला सर्परूपात दर्शन पहा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सर्परूपात दर्शन या ठिकाणी बघायचं आहे. सर्परूपात बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सर्परूपात दर्शन. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. आज गुरुवार 29 ऑगस्ट 2024 रोजी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी सर्परूपात दर्शन झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. एकादशीला सर्परूपात दर्शन झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचं दर्शन पहा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. मंदिरापसलं वातावरण आहे. बरंचसं नियोजन बाळूमामाच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं बाळूमामाच्या मंदिराचे नियोजन होत आहे. या ठिकाणी मामांचं दर्शन पाहायचं आहे. एकादशीला मामांचं सर्परूपात दर्शन झालेलं आहे. एक सोडून दोन जोडी आलेले आहेत या ठिकाणी बघायचं आहे. मगाशी आपण एक पाहिलं होतं, आता तर या ठिकाणी दोन जोडी आलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता मामांचं दर्शनासाठी बघा दोन जोडी आलेले आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं, जय बाळूमामा.